श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझे नाव रामनाथ लहरे, राहणार पळसखेडे. आपले अनंतकोटी ब्राह्मण नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे श्री दत्त जयंती निमित्ताने अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन भव्य दिव्य सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे व स्वामी चरित्र कथेचे आयोजन केले आहे. माननीय मठाधिपती मान्य श्री प्रदीप दादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे. तरी या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी सहकुटुंबे सहपरिवार उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. या कार्यक्रमामध्ये आपल्याला चहा, नाश्ता, जेवण व राहण्याची सर्व सोय विनामूल्य मठामध्ये आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने सहकुटुंब सहपरिवार सोहळ्यासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.